नमस्कार. महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या दोन हजार चोवीस पंचवीस शैक्षणिक वर्षातील बारावी परीक्षेचा निकाल आज जाहीर झाला आहे. राज्याचा निकाल एक्क्याण्णव पूर्णांक अठ्ठ्याऐंशी टक्के इतका लागला आहे. पुन्हा एकदा नऊ विभागीय मंडळांमध्ये कोकण विभागाने बाजी मारली आहे. कोकण विभागाचा निकाल शहाण्णव पूर्णांक चौऱ्याहत्तर टक्के इतका लागला आहे. राज्यातल्या नऊ विभागीय मंडळांपासून सर्व शाखांच्या चौदा लाख सत्तावीस हजार पंच्याऐंशी नियमित विद्यार्थ्यांनी नोंदणी केली होती. राज्यात कोकण विभागाचा निकाल शहाण्णव पूर्णांक चौऱ्याहत्तर टक्के असा तर सर्वाधिक असून लातूर विभागाचा एकोणनव्वद पूर्णांक सेहेचाळीस टक्के असा निकाल आहे. उत्तीर्ण मुलींच्या निकालाची टक्केवारी चौऱ्याण्णव पूर्णांक अठ्ठावन्न टक्के असून मुलांचा निकाल एकोणनव्वद पूर्णांक एकावन्न टक्के असा आहे. उत्तीर्ण मुलींच्या निकालाची टक्केवारी मुलांपेक्षा तब्बल पाच पूर्णांक शून्य सात टक्क्यांनी जास्ती आहे. नऊ विभागीय मंडळांचा जो निकाल आहे तो असा आहे: पुणे एक्क्याण्णव पूर्णांक बत्तीस, नागपूर नव्वद पूर्णांक बावन्न, छत्रपती संभाजीनगर ब्याण्णव पूर्णांक चोवीस, मुंबई ब्याण्णव पूर्णांक त्र्याण्णव, कोल्हापूर त्र्याण्णव पूर्णांक चौसष्ट, अमरावती एक्क्याण्णव पूर्णांक त्रेचाळीस, नाशिक एक्क्याण्णव पूर्णांक एकतीस, लातूर एकोणनव्वद पूर्णांक सेहेचाळीस आणि कोकण शहाण्णव पूर्णांक चौऱ्याहत्तर.